विधानसभेमध्ये बोलताना नाना पटोले पुढे म्हणाले की गेल्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये खरीप हंगामाचे पैसे आतापर्यंत शेतकऱ्यांना दिलेले नाहीत. डीबीटीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना पैसे दिले असे असा गवगवा करण्यात आलेला. शेतकऱ्यांनी पिकवलेले धान्य समर्थन मूल्याने खरेदी केले गेले असे पाहिजे, यासाठी केंद्र सरकारने योजना आणली आणि ते धान्य घेतल्यानंतर सुद्धा ते पैसे देणे भाग आहे. परंतु एका वर्षापासून सरकारने शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाहीत. शेतकऱ्यांनी शेती कशी करावी हा प्रश्न समोर आलेला आहे. नाना पटोले पुढे बोलताना म्हणाले की लातूर जिल्ह्यातील एक शेतकरी स्वतःला अवताला जुंपून घेतो आणि शेतकरी भगिनी त्यांना हाकते असे चित्र संपूर्ण जगात प्रसिद्ध झाले. लातूर जिल्ह्यातील ही घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभनीय नाही. राज्यातील शेतकऱ्यांनी स्वतःला जुंपून घ्यावे आणि मग नंतर सरकारने त्या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावे, त्यांना बैलजोडी देऊन मदत करावी, त्यासाठी वाट बघावी का, असा सवालही उपस्थित केला. राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले. सरकारने गेल्या वर्षीचे पैसे दिले नाहीत आणि या वर्षी वर्ष पूर्ण होऊन सुद्धा अवकाळी पाऊस पडला नाही. शेतकऱ्यांच्या तोंडातील घास अवकाळी पावसाने हिरावून घेतला. शेतकरी अस्मानी आणि सुलतानी दोन्ही संकटांनी सामना करत होता. ज्यावेळी अवकाळी पाऊस पडतो त्यावेळी तहसीलदारांना सांगून देखील पंचनामे होत नाहीत. शेतकऱ्यांचे पंचनामे वेळेवर झालेले नाहीत. शासनाचे धोरण फक्त कागदोपत्रीच आहेत का? नैसर्गिक आपत्तीमध्ये वेळेवर पंचनामे करून शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत केली पाहिजे, अशी भूमिका सुद्धा यावेळी त्यांनी मांडली.